ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 171, अध्याय 8वा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। एते जगतः शुक्लकृष्णे गती हि शाश्वते शाश्वते मते एकया अनावृत्तिं याति च अन्यया पुनः आवर्तते। कारण ह्या जगाचे शुक्ल आणि कृष्ण म्हणजेच देवयान व पितृयान वा प्रकाशरूप व अंधकाररूप किंवा अर्चिरादी व धूम्र हे मार्ग सनातन व निरंतर वा शाश्वत म्हणून संमत आहेत. यातील एका मार्गाने गेले असता मनुष्य अनावृत्तीप्रत जातो वा परमगतीला प्राप्त होतो, म्हणजे त्याला पुन्हा माघारी यावे लागत नाही. आणि दुसऱ्या मार्गाने गेले असता त्याला पुन्हा आवर्तित व्हावे लागते, म्हणजे मृत्युलोकीच्या जन्ममरणाच्या चक्रात पुन्हा पडावे लागते. ऐशिया अनादी या दोन्ही वाटा, एकी उजू एकी अव्हांटा, म्हणून बुद्धिपूर्वक सुभटा दाविलिया तुझ. काजे मार्गा मार्ग देखावे, साच लटिके ओळखावे, हिताहित जाणावे, हिताची लागी. पाहे पा नाव देखता बरवी, कोणी आड घाली काय अथावी, का सुपंथ जाणोनिया अडवी रिगवत असे. जो विष अमृत ओळखे तो अमृत काय सांडू शके, तेवी जो उजू वाट देखे तो अव्हांटा न वचे. म्हणून पुढे पारखावे खरे कुडे, पारखिले तरी न पडे अनवसरे कही. हे सुभटा म्हणजे महावीरा, अशा या अनादी काळापासून चालत आलेल्या दोन वाटा आहेत. त्यातील एक उजू म्हणजे सरळ आहे व एक अव्हांटा म्हणजे आडमार्गाची आहे. म्हणून ह्या दोन्ही वाटा तुला बुद्धिपूर्वक दाखविल्या आहेत, कारण त्या मार्गांमधील योग्य मार्ग कोणता व अमार्ग म्हणजे अयोग्य मार्ग कोणता हे तू निरखून पहावेस. त्यातील साच म्हणजे सत्य व लटिके म्हणजे मिथ्या काय आहे हे तू ओळखावेस. आपले हित कोणत्या मार्गात आहे व अहित कोणत्या मार्गात आहे हे तू जाणावेस आणि आपले हित ज्यात आहे त्या मार्गाचे आचरण करावेस. असे पहा की बरवी म्हणजे चांगली नाव म्हणजे होडी डोळ्यांपुढे दिसत असताना नावेत न बसता कोणी अथावी म्हणजे अथांग पाण्यात आड म्हणजे उडी घालेल काय? किंवा सुपंथ म्हणजे राजमार्ग माहीत असताना कोणी अडवी म्हणजे आड मार्गाने जाईल का? ज्याला विष आणि अमृत या दोहोंची चांगली ओळख आहे तो हाती आलेले अमृत सांडून टाकेल काय? त्याचप्रमाणे ज्याला सरळ वाट ठाऊक आहे तो आड मार्गाने जाणार नाही. म्हणून पुढे म्हणजे प्रथम खरे काय व कुडे म्हणजे खोटे काय हे पारखून घ्यावे.
अशी पारख व परीक्षा केली म्हणजे अनुचित असे काही होणार नाही व मनुष्य संकटात पडणार नाही. एरवी देहांती थोर विषम या मार्गाचे आहे संभ्रम. जन्मे अभ्यासिलियाचे हन काम जाईल वाया. जरी अर्चिरा मार्गू चुकलिया अवचटे धूम्रपंथे पडलिया तरी संसार पांथी जुंतलिया भवतची असावे. हे सायास देखोनी मोठे आता कैसेनी पा एक एक वेळ फिटे म्हणून योग मार्गू गोमटे शोधिले दोन्ही. तव एके ब्रह्मत्वा जाईजे आणि एके पुनरावृत्ती येईजे परी दैवगत्या जो लाहिजे देहांती जेणे. एरवी खऱ्या खोट्याची अशा प्रकारे पारख केली नाही तर देहांत समयी योग्य मार्गाची प्राप्ती होण्यास ह्या संभ्रमित करणाऱ्या धूम्र मार्गात थोर व विषम संकटांची भीतीच आहे. त्या संकटांमुळे जन्मभर ज्या हेतूने साधन मार्गाचा अभ्यास केला तो क्षणात वाया जाईल. जरी अर्चिरा मार्ग चुकला आणि अवचटे म्हणजे अकस्मात साधक धूम्रपंथात पडला, संसाराच्या पातीला जुंपले जाऊन जन्ममरणाच्या चक्रात फिरतच राहावे लागेल. पुन्हा पुन्हा जन्ममरणाचे हे मोठे सायास पाहून आता ते सायास एक वेळ कशाने फिटे म्हणजे दूर होतील हे तू शोधून पहा. म्हणून दोन्ही योग मार्गांचे गोमटे म्हणजे चांगले स्पष्टीकरण केले. तर अर्चिरादी मार्गाने ब्रह्मत्वास व मोक्षपदास जाता येते आणि धूम्र मार्गाने पुनरावृत्ती येते म्हणजे पुनर्जन्म प्राप्त होतो. परंतु दैवगतीने व प्रारब्धाने देहांत समयी ज्याला ज्या मार्गाची प्राप्ती होते त्याला तशी गती मिळते. नैते श्रुती पार्थ जानन योगी मुह्यति कश्चन. हे पार्थ, एते श्रुती जानन कश्चन योगी न मुह्यति तस्मात् त्वं सर्वेषु कालेषु योगयुक्तः भव. हे पृथापुत्र अर्जुना, अशा रीतीने या दोन्ही मार्गांना तत्वतः जाणल्यावर कोणताही योगी कोणत्याही मोहाने मोहित होत नाही. यास्तव काळाचा विचार न करता तू सर्व काली समबुद्धिरूप योगाने युक्त हो, म्हणजेच नेहमी माझ्या प्राप्तीसाठी साधना करणारा योगी हो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.